नम पार्वती महाराज की, संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की, सद्गुरु नागनाथ महाराज की जय, सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, सब संतन की जय. अखंड मंडलाकार व्याप्तेन चराचरं तत्पदं दर्शितयेन पंथा तस्मै श्री गुरवे नमः. गुरुदेवो महादेव गुरुदेवो सदाशिवा गुरुदेवात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरमिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतनिरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्री गुरवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्रैलोक्यं संपदालेख्य समुलेखनभीतये सचिदानंदरूपाय शिवाय मल्लिकार्जुनाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी सदाशिवा परब्रह्माद्वयानंद वैभवा नमो तुझ देवादिदेवा परमेश्वरा जगद्गुरु. आता नमो चित्तशक्ती जगन्माता पार्वती आज्ञजना उत्तम गती जेची अनुग्रहे. वेदा परशिवा परब्रह्मा नेनवे तुझा महिमा साकार होऊन आम्हा पूर्वीसी हेतु इच्छित. मंगसुळी नगरी परम पवित्र, तेथे नांदतो मल्लिकार्जुन सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार श्री मल्लिकार्जुनासी. नमस्कार माझा तुम्हा श्रोते थोरा, नमस्कार माझा तुम्हाला न थोरा, तुम्हाला न थोरा. नमस्कार माझा तुम्हाला न थोरा. नारी आणि नरा सर्व याती, नारी आणि नरा सर्व याती. नमस्कार माझा तुम्हाला न थोरा, नमस्कार माझा तुम्हाला न थोरा, नमस्कार माझा तुम्हाला न थोरा. नमस्कार माझा तुम्हाला न थोरा. नारी आणि नरा सर्व याती. सांडोनी आळस लाज अभिमान, करावे भजन प्रेमानंदे. प्रस्तुत प्राप्त सेवेसाठी आजचा हा सुवर्णाचा दिवस निघाला. सुवर्ण.